श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आजचे स्वामी विचार. विश्वास ठेव, जिथे संपते तुझी मर्यादा तिथूनच साथ देतो मी. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओमध्ये श्री गणेश चतुर्थीचे महत्त्वाचे काही प्रभावशाली उपाय आणि सुखी मंत्र आपण बघणार आहोत. पहिल्या दिवशी तांदळावर बाप्पांना बसवावे, त्यामुळे शांती वाढते. गणपती पूजेनंतर तांदूळ सुपारी देवाजवळ ठेवा, त्यामुळे सौभाग्यात वाढ होते. ओम गण गणपते नमः एकशे आठ वेळा जप म्हणा, त्यामुळे कार्यसिद्धी होते. एकवीस दुर्वा गाठी करून अर्पण करा, त्यामुळे विघ्नहर्ताची कृपा राहते. पहिल्या दिवशी गणपतीला तूप गोळाचा मोदक द्या, त्यामुळे धनलाभ होतो. प्रत्येक खोलीत गंध पाणी शिंपडा, त्यामुळे नकारात्मक ऊर्जा दूर होते. दररोज बाप्पांच्या पायाजवळ एक फूल ठेवा, त्यामुळे घरात शांती नांदते. गणपतीच्या चरणी नाणं अर्पण करा, त्यामुळे धनवृद्धी होते. संकटनाशन स्तोत्र वाचा, त्यामुळे संकटे दूर होतील. बाप्पांच्या समोर दिवा दक्षिणेकडे लावा, त्यामुळे दुष्टशक्ती दूर होते. सकाळी प्रथम मोदकाचा नैवेद्य द्या, त्यामुळे बुद्धीमध्ये वृद्धी होते. गणपतीला गुलाब वाहा व मनोकामना मांडा, त्यामुळे इच्छापूर्ती पूर्ण होते. संकटनाशन स्तोत्र वाचा, त्यामुळे दररोज संकट येणारे दूर होतील. दुपारी आणि संध्याकाळी आरती अनिवार्य, कृपा टिकते. दररोज एक सुपारी अर्पण करा, त्यामुळे आयुष्यात नवीन संधी मिळतील. गणपती अथर्व शीर्ष तीन वेळा वाचा, त्यामुळे संपत्ती ही येते. गणपती पूजेनंतर घरात कापूर फिरवा, त्यामुळे वातावरण शुद्ध होते. दररोज तुळशीचे पान न वाहता आजूबाजूला ठेवा, त्यामुळे परंपरा ही जाळली जाते. गणपतीसमोर पाच मिनिटे ध्यान करा, त्यामुळे मनशांती होते. दुधात तांदूळ मिसळून नैवेद्य द्या, त्यामुळे स्वास्थ्यामध्ये लाभ होतो.
रोज एक नाम जप श्री गणेशाय नमः हा जप करा, त्यामुळे चित्त शुद्ध होते. गणपती बाप्पाला त्यांच्या आवडीच्या मोदकात खोबरे गूळ घालून केलेला नैवेद्य द्या, त्यामुळे समृद्धी वाढते. गणपतीसमोर एकशे आठ बेलपत्र अर्पण करा, त्यामुळे कर्जमुक्ती होते. रात्री झोपताना गणपती स्तोत्र म्हणा, त्यामुळे सतत रक्षण होते. गणपतीच्या उजव्या बाजूला हळद कुंकू ठेवा, त्यामुळे सौख्य लाभेल. लहान मुलांनी रोज बाप्पाला फुलं वाहा, त्यामुळे बुद्धी वाढते. लंबोदराय नमः अकरा वेळा म्हणा, त्यामुळे रोगमुक्त होते. गणपती विसर्जनाच्या आधी शेवटचा मोदक द्या, त्यामुळे कृपा न संपणारी आशीर्वाद मिळते. मिटलेल्या डोळ्यांनी विसर्जनाच्या वेळी नमस्कार करा, त्यामुळे भावना टिकून राहते. गणपतीच्या चरणावर एक सुपारी आणि एक नाणं ठेवा, त्यामुळे पुन्हा आगमन निश्चित होते. विसर्जनाच्या दिवशी ओम गणपतये नमः एकवीस वेळा म्हणा, त्यामुळे प्रसन्नता वाढते. विसर्जनाच्या वेळी फळांचा नैवेद्य अर्पण करा, त्यामुळे घरात भरभराट होते. लहान मुलांनी बाप्पांचा जयघोष द्यावा, भविष्य त्यामुळे मुलांचं घडतं. विसर्जनानंतर घरात अखंड दिवा एक दिवस तरी ठेवावा, त्यामुळे घरात शांती राहते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच लाँग आणि शॉर्ट व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.